आता आपण करमाळा तालुक्यातील जे या ठिकाणी कामगारांसाठी वस्तू मिळतात किंवा कामगारांसाठीच्या ज्या काही योजना आहेत त्या या ठिकाणाहून कळतात. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कल्याणकारी मंडळ मुंबई यांच्या वतीनं करमाळा बांधकाम करमाळा या ठिकाणी सुविधा केंद्र सुरू केलेलं आहे. या ठिकाणी आपल्यासोबत काही कामगार आहेत, त्यांचं नेमक्या काय समस्या आहेत या ठिकाणी आपल्यासोबत आता काही येथील जे इन्चार्ज आहेत यांनी सुद्धा ते काय अडचण आहे इथली सध्याची ते त्यांनी मांडलेली आहे. इथं कामगार आहेत, कामगार नेमकं कामगार काय म्हणतायत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. काय नाव?
माझं नाव उत्तम गायकवाड, मी सरबडोचा आहे रहिवासी. मी सोलापूरला 29 तारखेला गेलेलो होतो.
बरं, काय
काय गेल्यानंतर मग माझ्या मुलांची नावं त्यात ऍड करायची होती. मग मी साहेबांना भेटलो तर आम्हाला म्हटले तुम्ही अर्ज लिहून द्या, 2 दिवसामध्ये नाव ऍड होतील. मग त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही त्यांना अर्ज लिहून दिला. तर नंतर मग चेक करत राहिलो, काय नाव ऍड झाले नाहीत. परत एकदा रिटर्न गेलो तर गेल्याच्या नंतर परत म्हणले तुमच्या जे आपला तालुका लेवल आहे तिथं जावं म्हणले, तिथं निंबाळकर साहेब आहेत त्यांना भेटा तुम्ही, तिथं तुमचं होऊन जाईल.
करमाळा
मग साहेबांना आम्ही वारंवार एक दोनदा कॉल केले, भेटलो सुद्धा प्रत्यक्षात. तर साहेब काय म्हणले आपल्याकडे तसं त्यांनी काय आणखीन अधिकार दिलेले नाहीत. मग नंतर निकाल परवा दिवशी माझा भाऊ पण गेलेला तिथं. तिथे गेल्यानंतर परत तिथेच उत्तर आले की तुम्ही तिथं जावं असं कुठं करमाळा लेवलला तुमचं काम होईल.
करमाळा
पण आता पण काय आमचं काम झालेलं नाही, 2-3 वेळा हेल्पट घालून.
तर तुमचं सुद्धा तसं काय असंच प्रकार झाला?
हो, हेच प्रकार. मी बी दोनदा गेलो, त्यांनी सांगितलं की बाबा करमाळ्यालाच करा, इतक्या लांब येऊ नका. मग आम्ही म्हणलं ती सांगतात की आम्हाला सोलापूरला जा. मग आम्ही सोलापूरला बी गेलो. सोलापूरला गेल्यावर परत ती बी तीच उत्तर देते. मग मी हातापाया पडून त्यांना अर्ज दिला, त्यांना मी तिथं स्वतःहून करून घेतलं मी माझं काम. आणि माझे बंधुराज आहेत, आम्ही जे तिघ जण भाऊ आहेत ते कुटुंबात आम्ही भूमी नाही. तर आम्ही आज मुलांसाठी शाळा शिकवतो, कष्ट करून त्यांची अडचणी दूर होण्यासाठी आम्ही ते अर्ज भरण्यासाठी नाव नोंद वारस नोंद करण्यासाठी गेलतो. ते म्हणले जावा करमाळ्यामध्ये करा. तर करमाळ्यात आलं की मी दोनदा आलो, त्यांनी बी काय उत्तर तीच दिलं की सोलापूरला करा.
तुमचं नाव काय?
मदन निंबाळकर,
तुम्ही इथं महाराष्ट्र शासन कामगार आयोग या ठिकाणी कोणते का पदावर आहे?
इन्चार्ज. इन्चार्ज.
नेमकं काय इथं प्रॉब्लेम काय? आता इथं जे आलेले आहेत इथं कामगार नोंदणी करण्यासाठी सोलापूरला गेल्यानंतर तिथून त्यांना इथं करमाळ्यात पाठवले, नेमकं आता इथं काय प्रॉब्लेम आहे?
हा, त्या हो, त्यांचं काम असं आहे की त्यांचा मुलांची नावं त्यांच्या प्रोफाईलला अटॅच करायचे आहेत, म्हणजे अपडेट करायचे त्यांचं कार्ड. तर सध्या इथं तालुका लेवलला अपडेटचं काम ऑनलाईन चालू नाही.
किती दिवस झाले?
5 फेब्रुवारी पासून.
तुम्ही त्याच्यावर काय प्रोसेस केली चालू करण्यासाठी?
वरती कॉन्टॅक्ट आहे आमचा, वरती जिल्ह्याच्या लेवलला फोन करतो. ह्यांच्या समोर बी आता फोन केला सोलापूरला.
तिथून वरनं काय त्यांचं काय म्हणणं आहे?
त्यांचं म्हणणं जिल्हा लेवलला चालू आहे.
जिल्हा लेवलला सुरू आहे.
हो, तालुका लेवलला बंद आहे.
तुम्ही ते तर तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी सोलापूरला गेला होता, काय झालं ते काय म्हणते?
सोलापूरचे अधिकारी म्हणले की तुम्हाला इतक्या लांब येण्याची गरज नाही, तुम्ही स्वतःच हाल करून येऊ नका, तुम्हाला करमाळ्यामध्ये चालू आहे आता सध्या ऑलरेडी, तुम्ही तिथं करत जावा. तर ह्यांना विचारलं तर त्यांनी आता सोलापूरला फोन केला, हिथं यायचं घेतलं तिकडं, तिथनं इकडं.
हा, सोलापूरवाल्यांचं काय म्हणणं आहे आता? तर त्यांनी काय सांगितलं तुम्हाला?
सोलापूर बंद आहे म्हणून सांगितलं त्यांनी. सोलापूरला अर्ज घ्या म्हणले सर, त्यांचं आम्हाला पाठवा.
काय सांगितलं?
ऑलरेडी त्यांनी अर्ज दिलेला आहे सोलापूरला.
आणि साहेब ती काय म्हणते, सोलापूरचे आता फोन लावला अधिकाऱ्यांना, ते म्हणतात की बाहेर ऑनलाईन करून घ्या, तिथं बाहेर सांगा त्यांना की बाहेर करा कुठं बी. मग आता तिथं बाहेर करून तर इथं का करायचं?
5 तारखेपासून पब्लिक लॉग इन झालेले. इथं फक्त डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन होतं.
मग इथं तुम्ही मग त्याच्यावर काय उपाययोजना काय? म्हणजे फक्त तिथं कळवलेलं आहे, तिथून आणखी वरून आणखी कोण आले?
टोटल महाराष्ट्रातच बंद आहे साहेब.
बरं,
फक्त जिल्हा लेवलला पब्लिक लॉग इनला सगळीकडे बंद आहे. ज्यावेळेस पब्लिक लॉग इनला चालू होईल त्यावेळेस सगळ्यांचं चालू होईल.
मग आता ह्यांना सोलापूरलाच परत एकदा जावं लागेल.
हो, त्यांनी अर्ज दिलेला आहे ऑलरेडी पहिलाच सोलापूरला.
पण अर्ज करून सुद्धा तिथं इतकं हलवतात बेकार की अर्ज केला की ती म्हणतात काच येता तुम्ही. मग आज मी भूमी नाही, भूमी असून सुद्धा कष्ट करायचं आणि ते 1000-500 रुपये काय मिळते ते तिकडे घालवायचे आणि त्यांनी सांगायचं करमाळ्यात करायचं तालुक्यात तरी. मग काय आता ह्याच्यावर पर्याय काय? मग ह्यांना विचारलं की त्यांनी उत्तर म्हणतात वरच्या वर विचारा. आता वर विचारायला मंत्र्यापाशी जायचं आपली तर धाडस होत बी नाही, आणि मंत्र्यांपाशी गेलं तर काय गोरगरिबाची दखल कोण घेऊ शकत नाही.
तर साहेब किती दिवसात म्हणजे ह्याचे काय निकाल म्हणजे कधी सुरू होईल काय तसं काय?
तसं सांगताच येत नाही आम्हाला. वरनं जसं येईल तसं आम्ही चालू करतो.
तसं म्हणजे तुमच्याकडे तसं काय इंटिमेशन तसं काय?
नाही नाही, तसं काय नाही. चालू झालं की आम्हाला कळते ना ऑनलाईन चालू झाले म्हणून. त्यावेळेस आम्ही नोटीस लावणार आणि पब्लिकला
आता इथं आपण करमाळा इथं हे जे सुरू केलेलं आहे कामगारांचं नोंदणी संदर्भात, ते आतापर्यंत किती नोंदणी झालेल्या आहे?
पोर्टलवरनं भरता येईल. आहे, रजिस्टर आहे त्याचं ठेवलेलं, मेंटेन केलेलं.
तरी किती झाले असतील अंदाजे? किती?
अंदाजे तरी हजाराच्या पुढे झाले असतील.
हजाराच्या पुढे.
हो.
तर या ठिकाणी आपल्याला जे इन्चार्ज आहेत त्यांनी सांगितलं की इथलं जे सध्याचं जे काम आहे ते 5 तारखेपासून स्थगित आहे, कारण की वरच्या काही गोष्टी आहेत त्या त्यांच्या काय टेक्निकली प्रॉब्लेम त्यांना येत आहेत. या ठिकाणी आपल्याला आपण जर पाहिलं की इथं यांनी सूचना सुद्धा लावलेली आहे की सर्व बांधकाम कामगारांना सूचित करण्यात येते की मंडळाच्या आदेशानुसार दिनांक 5 फेब्रुवारी 2025 पासून तालुका सुविधा केंद्रात डेटा एंट्रीचे काम बंद करण्यात येत आहे. अशा प्रकारचे त्यांनी या ठिकाणी काही सूचना लावलेल्या आहेत. बांधकाम कामगार आपली नोंदणी, नूतनीकरण व लाभाचे अर्ज ऑनलाईन पद्धतीने आपल्या सोयीच्या जागेवरून भरू शकतील. अर्ज भेटल्यावर कागदपत्राच्या पडताळणीसाठी कामगारांना आपल्या सोयीची तारीख निवडावी लागेल. 6 फेब्रुवारी 2025 पासून ह्या तारखा निवडण्याची सुविधा दिलेली आहे. निवडलेल्या तारखेस मूळ कागदपत्रांसह निवडलेल्या सुविधा केंद्रावर हजर राहावे लागेल. ठरलेल्या तारखेस व ठिकाणी हजर न राहिल्यास अर्ज नामंजूर करण्यात येतील. अशा प्रकारे त्यांनी या ठिकाणी काही सूचना लावलेल्या आहे. फक्त आता या ठिकाणी आपल्याला प्रश्न असा उद्भवतो की जे या ठिकाणी बांधकाम कामगारांच्या सोयी सुविधेसाठी जे महाराष्ट्र शासनानं कामगार विभागाचं या इथं जे उभा केलेलं आहे, या ठिकाणी सुद्धा एकंदरीत कामगारांची हेळसांड होताना दिसून येते. या ठिकाणी यांनी सूचना लावलेली आहे, यांनी यांचं काम पार पाडलेलं आहे, परंतु कामगारांचं जे काम बुडवून सोलापूर जिल्ह्याच्या ठिकाणी जायचं, त्या ठिकाणी त्यांच्या सुविधा कुठेतरी आपल्या मुलांना किंवा आपल्या सर्वांना कुठेतरी सुविधा मिळाव्या याचं काम बुडवून ह्या सर्व गोष्टींचा विचार करून ते ज्यावेळेस त्या ठिकाणी जातात त्या ठिकाणी सुद्धा त्यांना निराशा मिळते. ते करमाळ्याचं कारण सांगतात, करमाळ्याकडे जावा, आणि करमाळ्यात आलं की या ठिकाणी जे डेटा एंट्रीचं काम आहे ते या ठिकाणी 5 फेब्रुवारी पासून बंद आहे. म्हणजेच या कामगारांनी त्यांचे जे आर्थिक नुकसान असेल आणि इतरही काही गोष्टींचं जे काय त्यांचं नुकसान असेल ते करून या ठिकाणी येणं आणि परत इथल्या अधिकाऱ्यांनी परत सोलापूरचं कारण सांगणे आणि सोलापूरच्या अधिकाऱ्यांनी करमाळ्याकडे जावं असं सांगणे, या धावपळीत आर्थिक नुकसान तर होत आहे, परंतु यांची पळापळ नेमकी कधी थांबणार आणि अधिकारी असेल किंवा शासन वर्ग असेल याकडे कधी डोळसपणे या कामगारांची पळापळी थांबवणार आणि त्यांचे कधी या सर्व घटनाकडे पाहणार, हे पाहणं तितकंच गरजेचं असणार आहे. धन्यवाद.